हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram, Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सिया Ram Ram है, मन मंदिर के दर्पण में सिया Ram Ram है.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, भगवंताच्या मूर्तीची मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा केली जाते तेव्हा मुहूर्त का महत्त्वाचा असतो, का महत्त्वाचा मानला आहे आणि शास्त्र काय सांगते? मित्रमैत्रिणींनो, मंदिरे खूप आहेत आणि नवीन मंदिरेही बरीच होत असतात. कोणत्याही दिवशी कोणत्याही देवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून चालेल का? आणि नुसती सिमेंटमध्ये मूर्ती बसवली म्हणजे झाले का? मंदिरामध्ये सिमेंटमध्ये बसवलेली मूर्ती व शिल्पकारांचे दुकानात असलेली मूर्ती यात काय फरक? पण मंदिरात योग्य वेळी आणि विधिवत मूर्ती प्रतिष्ठापना केली तरच त्यात देवत्व येते. जसे मास, तिथी यावरून व्रते, सण सांगितलेत, तसे अन्य काही कार्याकरता मास, तिथी आणि नक्षत्र या तीन गोष्टी प्रमुख सांगितल्या आहेत. नक्षत्रालाही बरेच प्राधान्य आहे, कारण देवांनी नक्षत्रात सोमरस ठेवला आहे. अथो नक्षत्राणा मेषामुपस्थे सोम अहितः असे श्रुतिवचन आहे. आणि ग्रह आपले तेज आणि नक्षत्रांचे तेज मिळून पृथ्वीवर परावर्तित करतात, म्हणून धर्मशास्त्राने त्यांचाही विचार केला आहे. वस्तुतः त्यांना ग्रहांचा विचार करण्याचे कारण नव्हते, पण मानवाचे हित आणि अहित दोन्हीचा विचार करावयाचा असल्याने त्यांनी ग्रह नक्षत्रेही विचारात घेतली. म्हणून गुरु शुक्राच्या अस्तामध्ये कोणतेही मंगल कार्य करू नये असे सांगितले आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. Ram सिया Ram सिया Ram जय जय Ram. Ram Siya Ram Siya Ram जय जय Ram. Ram Siya Ram Siya Ram जय जय Ram. Ram Siya Ram Siya Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सियाराम Ram है. मन मंदिर के दर्पण में सियाराम Ram है.